सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
यशोधन जनसंपर्क कार्यालयामध्ये एकविरा फाउंडेशनच्या वतीनं तसेच डॉक्टर जयश्री थोरात यांच्या संकल्पनेतून तालुक्यातील महिलांसाठी बेसिक आणि ॲडव्हान्स शिवण क्लासच्या दुसऱ्या बॅचचं प्रशिक्षण आज पूर्ण झालं. प्रशिक्षण पूर्ण झालेल्या महिलांना डॉक्टर जयश्री थोरात यांच्या हस्ते सर्टिफिकेट आणि सुयोग मशिनरीच्या वतीनं टेलरिंग किट भेट दिली गेली. तर महिलांना प्रशिक्षण देणाऱ्या शिलाताई करंजेकर आणि सुजाताताई बोबडे यांचाही सत्कार जयश्री थोरात यांनी केला. डॉक्टर जयश्री थोरात यांनी स्वतः शिवण मशीन चालवून शिलाई केली. महिला आनंदी असेल तर कुटुंब आनंदी असतं, म्हणून महिलांच्या आरोग्याबरोबरच त्यांना आर्थिक सक्षम करण्यासाठी सातत्यानं एकविरा फाउंडेशनच्या माध्यमातून उपक्रमांचं आयोजन केलं जातं. आमदार बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली संगमनेर तालुक्यातील महिला भगिनींच्या सक्षमीकरणासाठी मोठं काम होतंय, असंही जयश्री थोरात यांनी म्हटलं. एकविराच्या उपक्रमामुळे आम्हा सर्व महिलांना बेसिक आणि ॲडव्हान्स ट्रेनिंग मिळालंय, याचा आम्हाला नक्कीच फायदा होणार आहे. यामुळं आम्ही अधिक सक्षम होऊन आमचा व्यवसाय अधिक वाढेल, असंही मत प्रशिक्षण घेतलेल्या महिलांनी बोलून दाखवलं. तर एकविरा फाउंडेशन आणि डॉक्टर जयश्री थोरात यांचे आभार मानले. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Sangamner.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.